तिला सुद्धा नाचायचंय. तो आहे का? त्याचं काय नाव आहे? हँकॉक. हँकॉक तो आहे तो. आमच्या घरी ती आहे. शिवा मल्हारी पिवळा झाला नवरे, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही. वो मेरे सामने आके मुझे मिली. कुठे ते मालक? कुठे आहेत मालक? कुठे आहेत मालक? इकडे या. तुमची लय आठवण व्हायला लागली आम्हाला. इकडे या. आधी माया शक्तीच्या दरबारामध्ये, खंडेरायाच्या या कोर्टामध्ये तुमच्या दोघांच्या नावाचा FIR फाटलेला आहे. साहेब या, दोघांनी या ठिकाणी यायचं आहे, देवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुम्हाला भंडारा लावून आशीर्वाद देणार आहे. या या, दोघं बी या. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. तुम्ही दोघांनी डान्स करावा म्हणून मला 500 रुपये दिलेत मॅडमनी. मला गरीबाचा पोट रुपये कशाला द्यायचा आहे का नाही? पाठीवर एक दिवशी मारा पण पोटाला मारू नये म्हणतात की नाही जुनी माणसं. हा, तुम्ही नाचल्यानंतर मला 500 बघा, असं व्यक्तिमत्व आहे का कुठं? म्हणजे नाचायचं बिन बक्षीस पण तेच देणार आहे. जोरदार टाळ्या, आता तर डबल टाळ्या. धन्यवाद. हा, आणि नसल नाचायचं तर मला 1000 रुपये द्यावं आणि जाग्यावर बसावं, कारण नाचण्यासाठी जिगर पाहिजे, ते दाखवला पाहिजे. हा, क्या बात है. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. पांडुरंग इंगवले, पांडुरंगजी इंगवले साहेब आणि इंगवले परिवार यांच्या वतीने प्रेमाची अशी भेट आली आहे. जोरदार टाळ्या महिला मंडळ, धन्यवाद. आणि गाणं सुद्धा तुम्ही दोघांना नाचावं असंच होणार आहे. कलोऱ्या पुढे यायच्या आहेत नवरी नवरदेवाच्या. हा, हे दोघं आरोपी आज ह्या दरबारामधले. आम्ही भेट नाही, तुम्हीच घाबरता. डेरिंग पाहिजे नाचायला, डेरिंग त्यांना आहे ना. कोण म्हणतं महिलांना डेरिंग नसते? असते महिलांना डेरिंग, कधी कधी येते बरं का. पण याच ठिकाणी शिवा मल्हारी पिवळा झाला नवरे, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बा नाही तुला.
हळद लागली बा नाही तुला, मल्हारी नवरा झाला, हळद लागली, लागली बाबाई तुला.
क्या बात देव पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हे मल्हारी पिवळा झाला हळद
जाऊ दे ठिकाणा.
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाबाई तुला.
चला. पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला आणि गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला.
पहिलं पत्र गणपतीला गणपतीच्या शारदाला. महिला मंडळ तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बा. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हे मल्हारी पिवळा झाला हळद लागली, हळद लागली बाबाई तुला.
क्या बात है?
खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाबाई तुला.
अरे! दुसरं पत्र शंकराला आणि शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला आणि शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला.
दुसरं पत्र शंकराला शंकराच्या पार्वतीला. महिला मंडळ सुद्धा आनंद घेतल्यात बघा. मग तुम्ही यावे लग्नाला हळद लागली, हळद लागली बा. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हळद लागली बाबाई तुला. खंडोबा नवरा झाला हळद लागली, हळद लागली बाबाई तुला.
दुसरं पत्र विष्णूला विष्णूच्या लक्ष्मीला.
दुसरं पत्र विष्णूला लक्ष्मीला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला.
तिसरं पत्र विष्णूला, विष्णूच्या लक्ष्मीला.
तिला सुद्धा नाचायचंय. तो आहे का? त्याचं काय नाव आहे? हँकॉक. हँकॉक तो आहे तो. आमच्या घरी ती आहे. मग सारी यावी लग्नाला हळद लागली, हळद लागली बाणाई. खंडोबा नवरा झाला, हळद लागली, हळद लागली बाणाई तुला.
हळद लागली.
हळद लागली बाणाई तुला. जोरदार टाळ्या वाजवा ना त्यांच्या दोघांसाठी. किती सुंदर डान्स केला. हा.